आणि आता एक बातमी समोर येते. गेवराई तालुक्यातील सिरसमार्ग येथे असलेल्या नारळी सप्ताहामध्ये pankaja munde यांना विरोध करण्यात आलेला आहे. नारळी सप्त्याची आज सांगता होती आणि त्याच नारळी सप्ताहाला pankaja munde यांनी भेट दिली. यावेळी राजेंद्र मस्के त्यांचे जिल्हा अध्यक्ष सोबत होते. pankaja munde त्या ठिकाणी पोहोचल्या. सर्व भाविक भक्तांमध्ये खाली बसलेल्या होत्या. मात्र चाहत्यांकडून, समर्थकांकडून pankaja munde यांना सोफा बसण्यासाठी आणून दिला होता. मात्र त्या ठिकाणी मराठा कार्यकर्त्यांनी तो सोफा उचलून बाजूला न्यायला लावलेला आहे. pankaja munde यांना खाली बसायला लावलेला आहे आणि त्या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असा एकच गोंधळ जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. pankaja munde यांना त्या ठिकाणी जे आहे ते मराठा कार्यकर्त्यांनी प्रचंड विरोध केल्याचं त्या व्हिडिओमधून दिसून येत आहे.
जिल्हाध्यक्ष यांची या ठिकाणी उपस्थिती, त्यांचं स्वागत आहे या ठिकाणी. या सगळ्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि कृपया संयोजन समितीला विनंती आहे, सत्काराची जी करणाऱ्यांची यादी आहे ती कृपया इकडे आणून द्यावी प्लीज. बाबांची सूची द्या इकडे.
बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्र म्हस्के साहेब यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. थोडंसं मागे सरका हो, पाठीमागे सरका थोडंसं. थोडंसं बाजूला सरका, पाठीमागे स्क्रीन चालू आहे, त्यामुळे स्क्रीनला काही दिसत नाही. स्टेजवरचं जे काही आहे ते स्क्रीनला पाठीमागे दिसत नाही. अतिशय शांततेत आणि उत्साहात आपला हा या ठिकाणी समारंभ संपन्न होतोय.
ऐकायचं नाही, पोरं बसू द्या मला, जाऊ द्या. अ, आप्पा बसू द्या, जाऊ द्या. ए, बसू द्या.
प्लीज प्रशासन मागे सर, थोडंसं वर या. वर या थोडंसं, समिती सदस्य थोडंसं मागे सरका.
Hello hello.
वर या.